नमस्कार. वेदना हे नियती नाही, तर हे एक आव्हान आहे, ज्यावर निसर्गाने आपल्याला रामबाण उपाय दिला आहे, तो म्हणजे निसर्गोपचार. नमस्कार, मी Dr. Yogesh Potdar. कंबरदुखी असो वा गुडघेदुखी किंवा मायग्रेन, वेदना हे केवळ शारीरिक नाही तर आपले जीवन थांबवतात. कंबरदुखी, मानदुखी, सांधेदुखी ही एक आजकाल रोजची समस्या झालेली आहे. काय या रोजच्या वेदनेमुळे आपलंसुद्धा जीवन थांबलं आहे? काय या वेदनाशामक गोळ्या घेण्याने वेदना कायमच्या थांबतात? गोळ्या घेतल्यानंतर या वेदना तात्पुरत्या थांबल्या तरी वारंवार काय येतात? वेदना म्हणजे काय? हे वैज्ञानिक सत्य आहे की वेदना हे तुमच्या शरीराचे केवळ एक वॉर्निंग सिग्नल आहे, एक धोक्याचे चिन्ह आहे, जे सांगतं की तुमच्या शरीराला योग्य व्यायाम, योग्य विश्रांती आणि योग्य आहार तसेच योग्य उपचाराची गरज आहे. वेदना ही तुमच्या शरीराची एक गुंतागुंतीची सुरक्षा यंत्रणा आहे, एक कॉम्प्लेक्स डिफेन्स मेकॅनिझम आहे. शरीरातील हे एक सुंदर व्यवस्था आहे जी आपल्या पेशींना दुरुस्ती करण्यासाठी मदत करत असते. जेव्हा आपल्या ऊतींना म्हणजेच मांसपेशींना नुकसान पोहोचतं तेव्हा मेंदूला काही रासायनिक संकेत मिळतात आणि आपल्याला वेदना जाणवतात. परंतु दीर्घकाळ चालणारी ही वेदना, क्रोनिक पेन जे आहे, हे अनेकदा केवळ केंद्रीय चेतासंस्था म्हणजे सेंट्रल नर्वस सिस्टमच्या अतिसंवेदनशीलतेमुळे असते. तसेच शरीरामध्ये होणारं टॉक्सिक ॲक्युमुलेशन, विषारी घटकांचा संचय आणि अंतर्गत सूज, क्रोनिक इन्फ्लामेशन याच्यामुळं ही जुनाट वेदना दीर्घकाळ राहत असते. निसर्गोपचार या मूळ कारणांवर काम करतो, ज्यामुळे वेदना बरी होण्यास मदत होतं. निसर्गोपचार वेदनाशामक गोळ्याप्रमाणे केवळ वेदना दाबून टाकत नाही, तर त्याचं मूळ शारीरिक मूळ आणि रासायनिक असंतुलनावर काम करतो. निसर्गोपचार ही एक एव्हिडन्स बेस्ड एकात्मिक उपचार पद्धती म्हणजेच इंटिग्रेटिव्ह मेडिसिन उपचार पद्धती आहे. वेदना व्यवस्थापनासाठी या पेन मॅनेजमेंटसाठी आम्ही चार वैज्ञानिक आधार असलेल्या उपचार पद्धतींचा समन्वय साधतो. त्याच्यामध्ये प्रथम आहे अॅक्युपंक्चर, फिजिओथेरपी, कपिंग थेरपी आणि नैसर्गिक आहार व नैसर्गिक जीवनशैली.